1689 मध्ये छत्रपती संभाजी महाराज औरंगजेबच्या हाती लागले. त्याचवेळी जुल्फिकार खानाने 40,000 सैन्यासह रायगड किल्ल्याला वेढा घातला. तेव्हा रायगडावर राजांचं अख्खं कुटुंब अडकलं होतं आणि किल्ल्यावर सर्वात समजूतदार आणि मोठी व्यक्ती म्हणायला गेलं तर महाराणी येसुबाई ह्या होत्या. आणि त्यांनी त्या संकटात ती एक स्त्री असून सुद्धा बिनधास्तपणे त्यांनी न घाबरता निर्णय घेतले. येसुबाईंनी राजाराम राजे, ताराबाई आणि इतर निवडक माणसांना रायगडवरील वाघ दरवाजाने किल्ल्याच्या खाली सुखरूप पाठवलं आणि तिथून पुढे राजाराम राजे कर्नाटक मार्गे तामिळनाडूमधील जिंजीच्या किल्ल्यावर पोहोचले आणि येसुबाई यांनी पुढील 10 महिने रायगड किल्ला लढत आणि झगडत ठेवला. आणि शेवटी किल्ल्यावर धान्य कमी पडू लागलं तेव्हा त्यांनी कुणाच्याही जीवाला हानी न बसता मुघलांशी तह करून किल्ला त्यांच्या स्वाधीन केला. त्यांची बुद्धी सुद्धा छत्रपती शिवाजी राजांच्या सुनेला साजेशी होती. त्यांनी स्वराज्याचे राजे म्हणजे राजाराम राजे, तारा राणी आणि थोरले शाहू महाराज यांचा जीव वाचवून आपला महाराष्ट्र आणि या स्वराज्याचं भविष्य वाचवलं होतं.